प्रेरणादायी सुविचार. 1. जिद्द असेल तर पर्वतही हलवता येतो. 2. हार मानणारा कधीच जिंकत नाही. 3. संकटं मोठी नसतात, आपली जिद्द लहान असते. 4. प्रयत्न करणं थांबवलं की पराभव ठरतो. 5. संयम म्हणजे यशाकडे जाणारी गुरुकिल्ली. 6. जिंकणं महत्त्वाचं नाही तर झगडणं महत्त्वाचं आहे. 7. स्वप्न पाहणं सोपं आहे, पण त्यासाठी मेहनत करणं कठीण आहे. 8. आयुष्याच्या रस्त्यावर पडणं महत्त्वाचं नाही तर उठणं महत्त्वाचं आहे. 9. अपयश म्हणजे यशाचा पाया आहे. 10. कठीण प्रसंग माणसाला मजबूत बनवतात. चांगुलपणा व माणुसकी. 11. माणसाची किंमत पैशाने नाही तर चांगुलपणाने ठरते. 12. दुसऱ्याला मदत करणं म्हणजे स्वतःला देवाजवळ नेणं. 13. माणुसकीपेक्षा मोठं धर्म नाही. 14. चांगलं बोललं की दुसऱ्याचं मन जिंकता येतं. 15. कुणाला हसू दिलं म्हणजे त्याच्या दुःखातली अर्धी वेदना कमी केली. 16. माणसाने नेहमी चांगलं करावं, कारण जग स्मरणात ठेवतं ते फक्त आपली कृत्यम. 17. जग बदलायचं असेल तर आधी स्वतः बदलायला हवं. 18. माणुसकी जपली की देव आपोआप मिळतो. 19. दुसऱ्याचं भलं केल्याने आपलं भलं होतं. 20. चांगुलपणा पसरवा, कारण तोच खरं धन आहे. आत्मविश्वास. 21. आत्मविश्वास म्हणजे अंधारातही प्रकाश शोधण्याची ताकद. 22. स्वतःवर विश्वास असेल तर जग जिंकता येतं. 23. आत्मविश्वास नसलेला माणूस संधी गमावतो. 24. भीतीवर विजय मिळवायचा असेल तर आत्मविश्वास आवश्यक आहे. 25. आत्मविश्वास हा यशाचा पाया आहे. 26. स्वतःच्या कुवतीवर विश्वास ठेवा, कारण दुसरे कधीच आपल्यासाठी झगडणार नाहीत. 27. आत्मविश्वास वाढवण्यासाठी सतत प्रयत्न करावा लागतो. 28. स्वतःवर विश्वास ठेवलात की अर्ध यश मिळतं. 29. आत्मविश्वास माणसाला अडचणीत उभं ठेवतो. 30. जे शक्य नाही असं जग म्हणतं ते शक्य करायचं नाव म्हणजे आत्मविश्वास. संयम व शांतता. 31. संयम हीच खरी ताकद आहे. 32. रागाने काहीही सुटत नाही, पण संयमाने सगळं सुटतं. 33. मन शांत असेल तर संकटं लहान वाटतात. 34. संयम हरवलं की यश दूर जातं. 35. शांत मन म्हणजे सुखाचा खरा स्रोत आहे. 36. संकटात संयम राखणारा माणूसच खरा शूरवीर आहे. 37. संयम म्हणजे यशाकडे जाणारा पूल आहे. 38. रागावर विजय मिळवणं म्हणजे स्वतःवर विजय मिळवणं. 39. मन शांत असेल तर देव आपोआप जाणवतो. 40. संयम आणि श्रद्धा असली की आयुष्य सुंदर होतं. ज्ञान व शिक्षण. 41. ज्ञान हीच खरी संपत्ती आहे. 42. पैशाने ज्ञान विकत घेता येत नाही. 43. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकं नव्हे तर जीवन शिकवणं आहे. 44. माणसाचं खरं सौंदर्य त्याच्या ज्ञानात असतं. 45. शिकणं कधीच थांबवू नका, कारण जीवन हीच खरी शाळा आहे. 46. ज्ञान वाटलं की वाढतं. 47. अज्ञान म्हणजे अंधार, ज्ञान म्हणजे प्रकाश. 48. शिक्षणाशिवाय संस्कार अपूर्ण आहेत. 49. ज्ञान माणसाला नम्र बनवतं. 50. जो शिकतो तोच जगतो.
धैर्य व संघर्ष. 51. धैर्य म्हणजे भीतीवर विजय मिळवणं. 52. संघर्षाशिवाय यश नाही. 53. अंधार जरी मोठा असला तरी धैर्य असेल तर प्रकाश सापडतो. 54. संकटं मोठी नाहीत, आपली हिंमत लहान असते. 55. धैर्यवान माणूसच इतिहास घडवतो. 56. जो लढतो त्यालाच विजय मिळतो. 57. अपयशाची भीती बाळगू नका, प्रयत्न न करण्याची भीती बाळगा. 58. संघर्ष करणारा माणूसच जगाला प्रेरणा देतो. 59. धैर्य हेच यशाचं खरं शस्त्र आहे. 60. ज्याच्याकडे धैर्य आहे त्याला अपयशही जिंकू शकत नाही. स्वामी समर्थ प्रेरणा. 61. स्वामी समर्थांचा प्रत्येक शब्द म्हणजे मार्गदर्शन. 62. करा रे निर्धार, जिंका रे संसार. स्वामी समर्थ. 63. भक्ती म्हणजे स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवणं. 64. जो स्वामींना शरण जातो त्याला संसार जिंकणं सोपं होतं. 65. स्वामींचं नाव म्हणजे संकटातून सुटण्याचं औषध. 66. भिवू नकोस, मी आहे ना, हा स्वामींचा दिव्य संदेश. 67. श्रद्धा ठेवली की स्वामी आपोआप मार्ग दाखवतात. 68. स्वामींचं स्मरण म्हणजे जीवनातली खरी ऊर्जा. 69. स्वामी समर्थांची कृपा म्हणजे भक्तासाठी अमृत. 70. जो स्वामींवर विसंबतो त्याला कोणीही हरवू शकत नाही. आयुष्याचे धडे. 71. प्रत्येक दिवस नवा धडा शिकवतो. 72. अपयश शिकवतं की जास्त मेहनत हवी. 73. दुःख शिकवतं की आनंद किती मौल्यवान आहे. 74. आयुष्य शिकवतं की वेळ कधीच थांबत नाही. 75. संकटं शिकवतात की कोण आपलं खरं आहे. 76. आयुष्य हे पुस्तक आहे वजा प्रत्येक पान नवा धडा देतं. 77. चुका म्हणजे शिक्षक आहेत. 78. दुःख आणि आनंद हे आयुष्याचे दोन गुरु आहेत. 79. अनुभव हीच खरी संपत्ती आहे. 80. आयुष्य जगताना प्रत्येक क्षण काहीतरी शिकवतो. वेळेचे महत्त्व. 81. वेळ हीच खरी संपत्ती आहे. 82. गमावलेले पैसे परत मिळू शकतात, पण गमावलेला वेळ नाही. 83. योग्य वेळी केलेलं काम म्हणजे यशाचं रहस्य आहे. 84. वेळ वाया घालवणं म्हणजे आयुष्य वाया घालवणं. 85. वेळ थांबत नाही, म्हणून प्रत्येक क्षण उपयोगात आणा. 86. वेळेचं नियोजन हे यशाकडे नेणारं साधन आहे. 87. वेळेची कदर करणाऱ्याला यश नेहमी मिळतं. 88. वेळ वाचवणं म्हणजे आयुष्य वाढवणं. 89. वेळ हीच अशी गोष्ट आहे जी सर्वांना समान मिळते. 90. वेळेचा अपव्यय म्हणजे संधी गमावणं.